पुस्तकाच्या वाचनावरती आधारित तुम्ही कधी स्पर्धा ऐकली का? अजेय संस्थेची अशी गाजलेली एक स्पर्धा आहे जी गेली चार ते पाच वर्ष ठाणे आणि परिसरामध्ये मुंबईमध्ये सातत्याने होते आहे. हाय, नमस्कार, मी अवधूत यरगोळे. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या शेल्फ मधूनच्या पुढल्या भागामध्ये. आज मी तुमच्यासाठी जे पुस्तक घेऊन आलोय ते अध्यात्मावर आधारित आहे, पण अध्यात्मावर आधारित असलं तरीही ते ऑफबीट आहे. ती तो एक शोधाचा प्रवास आहे, त्याच्यामध्ये रहस्य आहे, त्याच्यामध्ये गूढ आहे, त्याच्यामधला जो शोध आहे, त्याच्यामध्ये जे रहस्य आहे ते पूर्णपणे तर्कावरती आधारलेलं आहे. म्हणजे आध्यात्मिक पुस्तक म्हटल्यावर अं, बरेचदा आपल्याला असं वाटतं, तरुण तरुणांना असं वाटतं की त्याच्यामध्ये श्रद्धेचा भाग हा जास्त असेल एखादा सस्पेन्स किंवा एखादी उकल होण्यापेक्षा. सरप्राइझिंगली, आश्चर्यकारकरित्या या पुस्तकामध्ये हा भाग पूर्णपणे तर्कावरती आणि अभ्यासावरती आधारलेला आहे, भौगोलिक घटकांवरती आधारलेला आहे आणि जे जे पुरावे पुरातत्व पुरातत्व खात्याच्या मदतीने किंवा त्यांच्या संग्रहातले जे सापडलेले आहेत किंवा असे काही शिलालेख, असे काही ताम्रलेख जे त्या त्या ठिकाणी त्या त्या भौगोलिक प्रदेशाच्या आसपास आजही उपस्थित आहेत, त्यातून हा शोध पुढे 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 साकारत गेलेला आहे. हा शोध कोणावरचा आहे? हा शोध महाराष्ट्राच्या संस्कृतीतल्या सगळ्यात महत्वाच्या, अतिशय महत्वाचे जे संत आहेत, जी संत परंपरा आहे, जी भागवत परंपरा आहे, जी जिथून सुरू झाली, जे स्रोत आहेत या भागवत संप्रदायाचे, तिथून हा शोध सुरू होतो. ते म्हणजे माऊलींपासून, संत ज्ञानेश्वरांपासून. आता संत ज्ञानेश्वर, महाराष्ट्रामधली अं, सगळी संत परंपरा हे आपण शाळेमध्ये लहान असल्यापासून कॉलेजमध्ये शिकत असतो, त्याविषयी ऐकत असतो, टीव्हीवरती वारीचे दृश्य बघत असतो, आपण त्यासमोर अगदी श्रद्धेने मनोभावे नतमस्तक होत असतो, नमस्कार करतो. पण आपण कधी कधी उलटा सुलटा विचार करायला घाबरतो की हा विषय श्रद्धेचा आहे, हा आध्यात्मिक विषय आहे, तर आपण याविषयी प्रश्न उपस्थित करावेत की न करावे, शंका घ्यावी की न घ्यावी. पण हे उलटे सुलटे प्रश्न मनामध्ये तयार होणं हेच जर संतांना हवं असेल तर आपला अध्यात्माचा पाया, त्याचा शोध घेण्याचा पाया कुठेतरी या उलट्या सुलट्या विचारसरणीवर आणि प्रश्न पडण्यावरती आधारलेला असेल तर नेमकं हेच केलं या पुस्तकाच्या लेखकांनी, ते म्हणजे डॉक्टर राहुल देशपांडे यांनी. हे पुस्तक आहे ज्ञानदेवा तेथे समाधी, त्याचे लेखक आहेत डॉक्टर राहुल देशपांडे.
हे पुस्तक नेमकं कुठल्या शोधावर आधारलेलं आहे माहिती? आपल्या सगळ्यांना माहिती. माउलींनी म्हणजेच संत ज्ञानेश्वरांनी समाधी कुठे घेतली? आळंदीला. संत ज्ञानेश्वरांनी संजीवन समाध्या समाधीसारख्या अत्यंत महत्वाच्या घटनेसाठी, जिचा परिणाम जगावरती, महाराष्ट्रावरती, आपल्या सगळ्यांच्या मनामनावरती आजही आहे, इतक्या महत्वाच्या समाधीसाठी आळंदीचं क्षेत्र का निवडलं? तेच का? आजूबाजूला अशी अनेक महत्वाची आध्यात्मिक क्षेत्र होती जी, जी त्यांना सहज निवडता आली असती, जिथे त्यांचं कार्य संपन्न झालं असतं, पण आळंदीच का? हा प्रश्न कधी पडलाय आपल्याला? पडला असेल तर त्या सगळ्यांनी हे पुस्तक नक्की वाचा. हे पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनामध्ये हा जो शोध आहे तो तुमच्यासाठी कायमचा असेल आणि ह्याच्यामधून तुमच्या मनात अनेक नवीन प्रश्न तयार होतील. वळूयात या पुस्तकाकडे. सुरुवात करूयात या पुस्तकाच्या मुखपृष्ठापासून. अतिशय सुंदर आणि या विषयाला साजेसे असं मुखपृष्ठ आहे, ज्याला आपण ॲबस्ट्रॅक्ट असं म्हणतो. पण त्या ॲबस्ट्रॅक्ट सौंदर्यामध्ये, त्या चितारणामध्ये इकडे तुम्हाला दिसेल की दोन वेगळे रंग वापरलेले आहेत. एक आहे ब्राऊन आहे, जो पुढे गडद होत जातो, डार्क होत जातो. इथे एक हलकासा जसा विठ्ठलाच्या भाळी आपण टिळा म्हणतो तशा प्रकारचं इथे एक इथे एक चित्र आहे. आणि बाकी सगळा जो भाग आहे त्याच्या जर का फक्त आपण आउटलाईन्स म्हणजे पांढऱ्या रेषा ज्या आहेत त्या जर का फॉलो केल्या, त्यातनं एक आकार तयार होतो आणि तो आकार आहे ओंकाराचा, ओमचा. याचा काय संबंध आहे आळंदीशी, त्या शोधाशी, की आळंदीच का? याचा संबंध आहे. यातल्या रंगांचाही संबंध आहे. निळा रंग हा विश्वासाचा आणि एका प्रकारे एका एका उंचीपासून पुढच्या आध्यात्मिक प्रगतीचा मानला जातो. गडद रंग जो आहे तो जमिनीचा म्हणजे पृथ्वी तत्वाचा असा मानला जातो. आणि ह्या दोन्ही गोष्टी इथे एकत्र होत आहेत. पुन्हा गडद रंग हा आपण गुहेचाही घेऊ शकतो, कारण एका गुहेमध्ये संत ज्ञानेश्वर यांनी संजीवन समाधी घेतली होती. असे अनेक अर्थ यातून निघतात. आणि ही जी एक फक्त वेल बाहेर बाहेर आलेली आहे ती या शोधाची आहे, जो शोध इथे लेखक घेतोय आपल्या सगळ्यांबरोबर. आता वळूयात या पुस्तकाच्या लिखाणातल्या वैशिष्ट्यांकडे. या पुस्तकाचं जे लिखाण आहे ते अतिशय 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 दुर्मिळ आहे. का? कारण या पुस्तकाच्या लिखाणामध्ये दोन प्रकार एकत्र केलेले आहेत.
पहिला जो प्रकार आहे तो ललित बंधाचा आहे आणि दुसरा प्रकार जो आहे तो शोधाचा आहे. त्यामध्ये जे पुरावे लागतात त्यामध्ये एक एक गोष्टीची लिंक घेऊन त्यातनं एक छोटे छोटे शोध घेऊन ते एकमेकांना जोडत जाऊन त्याची साखळी तयार करावी लागते. यासाठीच जे तर्क शास्त्रावरती आधारलेले लेखन ते पण आहे आणि ललित बंध आहे. ललित बंध हे तुम्हाला पूर्णपणे भक्ती, श्रद्धा, त्या भक्तीचं सौंदर्य, त्याचं गूढ असं वलय जे कायमच माऊलींभोवती आहे, जे कायमच विठ्ठलाभोवती आहे, त्याच्यावर आधारलेलं ते लिखाण आहे. अशा दोन गोष्टी, दोन स्वरूप, दोन तत्व या लिखाणामध्ये एकत्र झालेली आहेत. मी अगदी प्रामाणिकपणे सांगेन, सुरुवातीला वाचताना मला थोडंसं कठीण गेलं हे दोन्ही प्रकार एकाच वेळेस वाचायला आणि ते जुळवून घेत म्हणा किंवा त्याने जे एक मना मनावर जो परिणाम होतो, जे मनात तयार होतं ते समजून घ्यायला. पण जसजसं मी पुढे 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 वाचत गेलो मला ते आवडायला लागलं. हे स्वरूप माझ्या अंगवळणी पडलं आणि नंतर मला असं वाटलं की छान, हा प्रयोग छान आहे, खूप सुंदर आहे आणि हा तुमच्या समोर नक्कीच मांडला पाहिजे. अतिशय सुंदर स्वरूप आहे. याचबरोबर तुम्ही अनुक्रमणिका बघाल तर या शोधाचा एक मॅप, एक नकाशा तुम्हाला सापडेल की लेखक या शोधाकडे कसा बघतो आणि तो हा शोध कसा घेत गेलेला आहे. म्हणजे सुरुवात होते ती पहिला प्रहर पासून. या पुस्तकामध्ये प्रहर आहेत शोधाचे चक्क, त्याच्यामध्ये पार्श्वभूमी येते. दुसरा प्रहर ज्ञानेश्वर पूर्वकालीन महाराष्ट्र, तिसरा प्रहर प्रहर ज्ञानेश्वर पूर्वकालीन आणि ज्ञानेश्वरकालीन संप्रदाय, चौथा प्रहर संत साहित्यातून आढळणारी ज्ञानेश्वरांची गुरुपरंपरा, पाचवा प्रहर क्षेत्र आळंदी, सहावा प्रहर नामदेवांच्या अभंगातून दिसणारा भौगोलिक इतिहास, सातवा प्रहर नाथ संप्रदाय, श्रीकृष्ण भक्ती, विठ्ठल, ज्ञानेश्वर आणि आळंदी यांना जोडणारे दुवे, आठवा प्रहर निरीक्षणे आणि पूर्ण विराम. आठ प्रहरांमध्ये हा शोध लेखकाचा पूर्ण होतो म्हणण्यापेक्षा एक अल्पविराम त्याला इथे मिळतो आपण असं म्हणूया. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जिथे जिथे प्रहर संपून पुढचा प्रहर सुरू होतोय ते सुंदर असे अभंग आहेत, ते काय आहेत आपण जरा बघूया, या जवळ या. पहिला प्रहर, निघालो शोधण्या प्रश्नाचे उत्तर, पहिला प्रहर प्रवासाचा, हाती नाही आज पुराव्यांचे जे जेथे, ज्ञानदेवा तेथे समाधी. असे छोटे छोटे अभंग आणि त्या प्रत्येक अभंगाच्या शेवटची ओळ ही ज्ञानदेवा तेथे समाधी हीच आहे. हे सगळे अभंग प्रहर सुरू होण्याआधी आपल्याला काहीतरी खुणावतात. लेखक आपल्याला सांगतो की आता ह्या प्रहरामधून आपल्याला हा शोध लागणार आहे, बघूया. आणि लेखक ही इथे आपल्या बरोबर तो शोध घेतोय, तो शोधतोच आहे आपल्या बरोबर सुद्धा. अशा प्रकारे या संपूर्ण पुस्तकाची लेखनाची रचना आहे.
हा जर विषय तुम्हाला आवडतो, तुम्हाला माऊलींविषयी उत्सुकता आहे, संत ज्ञानेश्वरांविषयी अनेक प्रश्न जर का मनात आहेत, पंढरीविषयी अनेक प्रश्न जर का मनात आहेत, आळंदीविषयी प्रश्न आहेत, संत ज्ञानेश्वरांनी जो संप्रदाय सुरू केला त्याचा त्याच्या आधी काय होतं, त्याच्या आधी नेमकी कुठली विचारसरणी होती याची जर का उत्सुकता आहे, त्याचाही इतिहास याच्यामध्ये थोडक्यात दिलेला आहे. महाराष्ट्र भागवत संप्रदायामध्ये न्हावून कसा निघाला याचं उत्तर हे पुस्तक वाचता वाचता आपल्याला मिळतं. हे पुस्तक नक्कीच विकत घ्या. कोणा ओळखीच्या स्नेहांकडे, मित्रांकडे असेल तर त्यांच्याकडून घेऊनही वाचा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हाला ते कसं वाटलं हे मला खालती कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. याचे प्रकाशक आहेत पद्मगंधा प्रकाशन. असं हे अनवट वाटेवर जाणारं पुस्तक आहे, आपल्याला समाधान देणारं पुस्तक आहे. हे पुस्तक वाचून झाल्यानंतर पंधरा ते वीस दिवस माझ्या मनामध्ये असंख्य प्रश्न तयार झाले याची माहिती येत आहे. आणि त्यातला एक मोठा महत्वाचा प्रश्न असा होता की ठीक आहे, लक्षात आलं, आणि याच्यामध्ये एक मॅप सुद्धा दिलेला आहे की जो आपल्याला भौगोलिक दृष्ट्या पटवून देतो, अगदी तर्कसंगत दृष्ट्या, की ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधीसाठी आळंदी हे क्षेत्रच का निवडले. अतिशय सुंदर असा तो मॅप आहे आणि तो मॅप बघितल्यावर आपल्या डोळ्यासमोर अक्षरशः काजवे चमकल्यासारखं होतं, कारण त्याच्यामधून जो उलगडा होतो, इतक्या बर्ड व्ह्यूने, इतक्या वरनं ते सगळं क्षेत्र बघताना जी गोष्ट आपल्या लक्षात येते ती आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र प्रवास करताना लक्षात येत नाही. आणि हे कळल्यावर सगळ्यात आधी आपल्याला ही जाणीव होते की आपण खूप छोटे होतो. आपण आपल्याला जेवढे मोठे समजतो तेवढे आपण मोठे अजिबात नाही होत. संतांनी आणि या ज्या अज्ञात शक्तींनी ज्या काही रचना करून ठेवलेल्या आहेत प्रत्येक स्थळाच्या, त्या आजही आपल्या बुद्धिमत्तेच्या पलीकडे आहेत, आपल्या बुद्धिमत्तेला आव्हान देणारे आहेत आणि त्यावर आज अख्खं जग काम करतंय. त्यामुळे उलटा सुलटा विचार करणं, प्रश्न उपस्थित करणं, त्यांचा शोध घेणं, त्यांच्या मागे हात धुवून लागणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपण ते केलं पाहिजे. तरच अशा अनेक रहस्यांचा उलगडा होऊ शकेल आणि त्यातून आपल्याला समाधान मिळेल. पुन्हा एकदा भेटूया माझ्या शेल्फ मधूनच्या पुढल्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि नक्की सांगा की हे पुस्तक तुम्हाला कसं वाटलं. आणि हो, अजून एक तुमच्यासाठी सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे जे वाचन प्रेमी आहेत, जे रसिक आहेत त्यांच्यासाठी, पुस्तकाच्या वाचनावरती आधारित तुम्ही कधी स्पर्धा ऐकली का? नाही. एक अशी स्पर्धा जी एक ते दीड महिना चालेल आणि एकाच दिवशी उपांत्य आणि अंतिम फेरी होऊन ती पार पडेल.
अजेय संस्थेची अशी गाजलेली एक स्पर्धा आहे जी गेली चार ते पाच वर्ष ठाणे आणि परिसरामध्ये मुंबईमध्ये सातत्याने होते आहे. तिचं नाव आहे वाचन वेडे. ती परत आली, नावनोंदणी सुरू झालेली आहे आणि त्यासाठी संपर्क कुठे करायचा हे खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिहिलेलं आहे. ते नंबर घ्या, सेव्ह करा, लवकरात लवकर संपर्क करा आणि तुमचा सहभाग नोंदवा वाचन वेडे दोन हजार पंचवीस या स्पर्धेसाठी. तोपर्यंत टाटा, बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या भागात.